नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये येणारी जी काही फॉस्फरसची कमतरता आहे तर ती कमतरता आल्यावरती आपल्या पशूंमध्ये आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली फॉस्फरसची कमतरता आपण कशा पद्धतीने भरून काढू शकतो, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्धव्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक वेळा त्या ठिकाणी फॉस्फरसच्या कमतरतेची जी काही लक्षणं आहेत तर ती पाहायला मिळत असतात. मग मित्रांनो, आपण ती जर त्या ठिकाणी तात्काळ ओळखली तर मित्रांनो नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसचे सप्लिमेंट्स त्या ठिकाणी देऊन आपल्या पशूंमध्ये होणारे ज्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्या पशूंना फॉस्फरसची कमतरता येण्यापाठीमागची कुठली कारणं असू शकतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो काही आहार देत आहे त्या आहारामध्ये जर फॉस्फरसची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता ही होऊ शकते. त्यासोबतच आपली जी काही माती आहे तर त्या मातीमध्ये जर फॉस्फरसची कमतरता असेल तर आपण त्या मातीमधून उगवलेला जो काही चारा आहे तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला फॉस्फरसची कमतरता ही नक्कीच दिसू शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसचे शोषण हे व्यवस्थित होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता ही येऊ शकते. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये calcium, व्हिटॅमिन डी थ्री आणि फॉस्फरस यांचा जो काही बॅलन्स आहे तर तो जर व्यवस्थित असेल तर आपल्याला या समस्या त्या ठिकाणी टाळण्यासाठी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना फॉस्फरसचे सप्लिमेंट्स देत असतानाच त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमचे सप्लिमेंट्स देणे देखील खूप गरजेचे असते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये या calcium फॉस्फरसचा जो काही रेशो आहे तर तो मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या पशूंमध्ये त्यांना जर फॉस्फरसची कमतरता असेल तर आपल्याला कुठली लक्षणं आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस फॉस्फरसची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्याला दिसणारे सर्वात पहिले लक्षण म्हणजे आपले जे पशु आहेत तर ते वारंवार रिपीट होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण आपल्या पशूंची ए आय असेल किंवा नॅचरल असेल तर ते करत असता, परंतु आपल्या पशूंची गर्भधारणा होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी अडचणी पाहायला मिळत असतात. तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना फॉस्फरसची कमतरता आलेली आहे असे आपण त्या ठिकाणी समजू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना ॲबॉर्शन सारख्या समस्या पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना फॉस्फरसची कमतरता आहे.
मित्रांनो, पुढचे जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंना जर ते माजावरती येत नसतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता आपल्याला पाहायला मिळत असते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पायकासारखा आजार दिसत असेल, यामध्ये आपले पशु जे आहेत तर ते दगड, माती किंवा हाडे किंवा लघवी पित असतील किंवा प्लास्टिक चघळत असतील तर यांसारख्या समस्या जर आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झालेली ही पाहायला मिळते. यामध्ये आपल्या पशूंना उठण्यासाठी, बसण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला समस्या पाहायला मिळत असतात. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस फॉस्फरसची कमतरता होते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची जी हाडं आहेत तर ती कमकुवत होताना आपल्याला पाहायला मिळत असतात. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झाल्यावरती आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झाल्यावरती आपल्या पशूंचे वजन कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असते. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता झाल्यावर आपल्या पशूंमध्ये लंगडेपणा येणे तर या समस्या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. त्यासोबतच मित्रांनो, आपले ताजे व्यायलेले पशु असतील त्यांच्यामध्ये जर दुधाची वाढ होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता असू शकते. आपले व्यायलेल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा मेटाबॉलिक आजार झाला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता असू शकते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता झाली तर आपल्या पशूंमध्ये आपल्याला पी पी एच सारखा आजार होऊ शकतो. या आजारामध्ये आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये लालसर लघवी येणे, कॉफी कलरची लघवी येणे तर ह्या समस्या पाहायला मिळत असतात. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता झालेली असेल तर आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲनेमिया, ज्यालाच आपण रक्ताची कमतरता म्हणतो, तर ती समस्या देखील आपल्या पशूंमध्ये उद्भवू शकते. त्यासोबतच आपल्या लहान कालवडी रेडी असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांच्या वजनाची वाढ होण्यासाठी आपल्याला समस्या पाहायला मिळतात. त्यांची भूक कमी होते, त्यांचे वजन कमी होते, त्यांची जी उंची आहे तर ती वाढवण्यासाठी समस्या पाहायला मिळतात, त्यांचे हाडे कमकुवत होताना आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपण आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांच्या आहारामध्ये त्यांना फॉस्फरस देणे हे खूप गरजेचे असते. मित्रांनो, या फॉस्फरसचा वापर जर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर आपल्याला या ज्या सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी चांगले असे फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, या आपण ज्यावेळेस आपल्या पशूंच्या आहारामध्ये फॉस्फरसच्या सप्लिमेंट्सचा त्या ठिकाणी वापर कराल तर त्यामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्या इन्फर्टिलिटीच्या समस्या आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी फायदा होईल. आपल्या पशूंमध्ये त्यांना पी पी एच असेल, पायका असेल, इतर मेटाबॉलिक आजार असतील तर त्यांच्यापासून आपल्या पशूंना दूर ठेवण्यासाठी फायदा होईल.
आपल्या पशूंचे वजन चांगले राहील, आपल्या पशूंची भूक चांगल्या प्रकारे वाढलेली दिसेल, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता राहणार नाही, आपल्या पशूंमध्ये त्यांना एक ऊर्जा जी असते तर ती ऊर्जा देण्यासाठी या फॉस्फरसचा त्या ठिकाणी महत्त्वाचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. मग मित्रांनो, आपण आता पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्या सप्लिमेंट्सचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना या फॉस्फरसची जी काही कमतरता आहे तर ती टाळण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी आलेली फॉस्फरसची कमतरता आहे तर ती जर आपल्याला भरून काढायची असेल तर त्या ठिकाणी आपण मार्केटमध्ये आपल्याला जी डी सी पी पावडर येते, ज्यालाच आपण डायकॅल्शियम फॉस्फेट म्हणतो, तर या पावडरचा वापर आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असलेली जी काही calcium आणि फॉस्फरसची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. आणि मित्रांनो, ही जी पावडर आहे तर ती देखील आपल्या मिनरल मिक्सचरच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी अतिशय स्वस्त आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या डी सी पी पावडरचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली फॉस्फरसची कमतरता त्या ठिकाणी भरून काढू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या कंपनीच्या मिनरल मिक्सचरचा जर त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना आलेली फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यासाठी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, यामध्ये खास करून आपल्याला मार्केटमध्ये ऑर्कॅल पी सारखी पावडर त्या ठिकाणी अवेलेबल आहे, कॅल्शियमस्ट ग्रॅन्युल सारखी पावडर त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे, कॅल्डी प्लस ग्रॅन्युल सारखी पावडर त्या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. या पावडरमध्ये आपल्याला calcium, phosphorus, vitamin D three यांसारखे घटक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली जी काही फॉस्फरसची कमतरता आहे तर ती यांसारख्या चांगल्या मिनरल मिक्सचरच्या पावडरने आपण आपल्या पशूंमध्ये भरून काढू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना आपण सोडाफॉस असेल किंवा फॉस्फोकाइंड असेल किंवा फर्टिफॉस असेल तर यांसारख्या लिक्विडचा किंवा पावडरचा त्यांच्या आहारामध्ये वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली जी काही फॉस्फरसची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी आपण त्या ठिकाणी चांगले फायदे आपल्या पशूंना देऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जे काही डाळी येतात, द्विदल धान्य असते, तर त्यांचा देखील वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली फॉस्फरसची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. तसेच हिरवा चारा आणि सुका चारा यांचे जे काही मिश्रण आहे ते जर आपण व्यवस्थित त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारामध्ये दिले तरी सुद्धा आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आलेली फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता आली तर त्या ठिकाणी कुठली लक्षणं पाहायला मिळतात, आपण आपल्या पशूंमध्ये आलेली कमतरता कशा कुठल्या लक्षणांनी त्या ठिकाणी ओळखवू शकतो, तर या विषयावरती माहिती घेतलेली आहे.
सोबतच आपण आपल्या पशूंमध्ये ही जी आलेली कमतरता आहे तर ती कशा पद्धतीने भरून काढू शकतो यावरती सुद्धा त्या ठिकाणी माहिती ही दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये फॉस्फरसची कमतरता त्या ठिकाणी जाणवत असेल तर आपण अवश्य या सप्लिमेंट्स आणि या ज्या काही उपाययोजना आहेत त्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करा. आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगले फायदे या सप्लिमेंट्समुळे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.